Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. चायनीज पदार्थ घरी बनवायचं म्हटलं तर हॉटेलमध्ये मिळते तशी चव, तसा टेक्स्चर किंवा तो स्मोकी फ्लेवर आपल्याला घरी आणता येत नाही. तर आज आपण बघणार आहोत परफेक्ट मेजरमेंटसोबत व्हेज मंचुरियन ग्रेव्ही आणि ट्रिपल शेजवान राईस. याच्या टेस्टसमोर रेस्टॉरंटची टेस्टसुद्धा फिकी पडेल आणि ती घरच्या घरी कशी बनवायची याची अचूक पद्धतसुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही व्हेज ट्रिपल शेजवान राईस केला तर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये तो कधीच खाणार नाही. रेस्टॉरंटमध्ये आपण बघतो स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही आणि घरी आपण पूर्ण स्वच्छतेची काळजी घेऊन असा चायनीज पदार्थ केला तर रेस्टॉरंटमध्ये खाण्याची गरजच राहणार नाही. चायनीज पदार्थ आपल्या सर्वांनाच आवडतात, मग ते लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो. पण आपण प्रत्येक वेळी रेस्टॉरंटमध्ये जाऊन चायनीज पदार्थ खाऊ शकत नाही. त्यामुळे अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्याच चवीचा व्हेज ट्रिपल शेजवान राईस घरच्या घरी कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मंचुरियन बॉल्स तयार करणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे बारीक कट केलेला गाजर, बारीक कट केलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कांद्याची पात आणि बारीक चिरलेली पत्ताकोबी. आता या सर्व भाज्या आपण एकत्र करून घेणार आहोत. याच पद्धतीने सर्व भाज्या आपल्याला कट करायच्या आहेत. ही रेसिपी करण्यास मेहनत थोडी जास्त लागते, पण खाण्यास तितकीच चविष्टही लागते. आता त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि नंतर त्यात आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायचं आहे. आता त्यात 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि 1 इंच बारीक चिरलेले आल्याचे काप टाकायचे आहे. आणि आता हे मसाले या भाज्यांना आपल्याला अगदी व्यवस्थितपणे लावून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यामुळे या भाज्यांना थोडं पाणीही सुटायला लागलं आहे. आता आपण त्यात 2 चमचे रेड चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि 1 चमचा सोया सॉस टाकून घेऊया. नंतर त्यात आपण 2 ते 3 चमचे मैदा आणि 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेऊया आणि हे मिश्रण व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेऊया. मैदा आणि कॉर्नफ्लोअर दोघांचं प्रमाण आपल्याला अगदी सेम ठेवायचं आहे. आता आपण त्यात आणखी थोडा मैदा आणि थोडं कॉर्नफ्लोअर टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आता आपलं व्यवस्थितपणे असं तयार झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. या आकाराचे गोळे आपल्याला तयार करायचे आहेत.
इथे आपण या प्रकारे सर्व गोळे तयार करून घेतले आहेत. ते आता आपण गरम तेलात फ्राय करून घेणार आहोत. असे एक एक करून ते हळूवारपणे आपल्याला तेलात सोडायचे आहेत. हाय फ्लेमवर हे बॉल्स आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. खालून थोडे फ्राय झाले की ते आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. व्यवस्थितपणे हे गोळे इथे आपले फ्राय होत आहेत. मंचुरियन बॉल्स इथे आता आपले फ्राय झालेले आहेत. ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मंचुरियन बॉल्स इथे आता आपले फ्राय झालेले आहेत. ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अगदी परफेक्ट हे बॉल्स इथे फ्राय झाले आहेत. मस्त लालसर रंग त्याला आलेला आहे. अशा प्रकारे आपण इथे सर्व मंचुरियन बॉल्स फ्राय करून घेतले आहेत. आता आपण या बॉल्ससाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण 2 पळी तेल टाकून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण भरपूर असा बारीक चिरलेला लसूण टाकून घेणार आहोत. लसूण इथे तुम्हाला भरपूर वापरायचा आहे. नंतर त्यात आपण 1 इंच आल्याचे बारीक केलेले काप आणि 4 ते 5 बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून थोडं परतून घेऊयात. फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्यात आपल्याला असा कट केलेला कांदा, कट केलेली शिमला मिरची आणि कट केलेला गाजर टाकून 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेऊयात. जास्त वेळ हे आपल्याला परतायचं नाहीये. भाज्यांचा रंगही इथे आपल्याला बदलू द्यायचा नाहीये. नंतर त्यात आपण 1 चमचा काळी मिरी पावडर, अर्धा लिंबूचा रस, 2 ते 3 चमचे रेड चिली सॉस, 3 ते 4 चमचे सोया सॉस, 2 चमचे शेजवान चटणी, 2 ते 3 चमचे टोमॅटो सॉस टाकून हाय फ्लेमवर थोडं परतून घेऊया. या सॉसमध्ये आपल्याला या भाज्या थोड्या परतून घ्यायच्या आहेत. या सॉसमुळे इथे मस्त सुगंधही सुटलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही ट्राय केलं तर अगदी रेस्टॉरंटसारखी चव तुम्हाला इथे भेटेल. सॉस इथे व्यवस्थितपणे असे परतून झाले आहे. त्यात आपल्याला आता लागेल इतकं गरम पाणी टाकायचं आहे. पूर्ण व्यवस्थितपणे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. व्यवस्थितपणे हे मीठ आपल्याला पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता एका बाउलमध्ये आपण 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेणार आहोत. त्यात आपल्याला पाणी टाकून याचा एक घोळ तयार करायचा आहे.
या प्रकारे याचा असा पातळ घोळ आपल्याला करायचा आहे. या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. त्यात आपण हा तयार केलेला घोळ टाकून घेणार आहोत. पूर्ण व्यवस्थितपणे हे आपल्याला मिक्स करायचं आहे. 3 ते 4 मिनिटासाठी ही ग्रेव्ही आपल्याला मध्यम आचेवर शिजवायची आहे. ग्रेव्ही आता व्यवस्थितपणे शिजली आहे. त्यात आता आपण हे फ्राय केलेले बॉल्स टाकून घेऊयात. बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी मंचुरियन ग्रेव्ही इथे तयार झाली आहे. ग्रेव्हीचा थिकनेस तुम्ही इथे बघू शकता. एकदम रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही इथे आपल्याला दिसतीये. आता वरून त्यात आपण थोडी बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घेऊया आणि व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेऊयात. अगदी रेस्टॉरंट स्टाईल मंचुरियन ग्रेव्ही इथे खाण्यासाठी तयार आहे. आता आपण एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यात आपण थोडं मीठ टाकून घेऊयात. त्यात आपल्याला हे नूडल्स असे तोडून टाकायचे आहेत. फक्त 2 ते 3 मिनिटे हे नूडल्स आपल्याला शिजवायचे आहेत. याला आता छान अशी उकळी आलेली आहे. नूडल्सही इथे छान परफेक्ट असे शिजले आहेत. हे नूडल्स आता आपण एका चाळणीवर काढून घेणार आहोत. चाळणीवर काढल्यानंतर लगेचच आपल्याला त्यावर थंड पाणी टाकायचं आहे. नंतर नूडल्स आपल्याला असे सुटसुटीत करून घ्यायचे आहेत. यातले थोडे नूडल्स आपण काढणार आहोत, कारण ते आपल्याला फ्राय करायचे आहेत. या नूडल्सवर आता आपल्याला 1 चमचा तेल आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून चांगलं मिक्स करायचं आहे आणि हे नूडल्स गरम तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत. नूडल्स आता इथे फ्राय झालेले आहेत, ते आपण काढून घेऊयात. एका पॅनमध्ये आता तेल टाकून त्यात भरपूर असा बारीक चिरलेला लसूण आणि चिरलेले आल्याचे काप टाकून थोडं परतून घेऊयात. आलं लसूण छान परतलं गेलं की त्यात आपण 3 ते 4 बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून थोडं परतून घेऊयात. नंतर त्यात एक उभा चिरलेला कांदा टाकून 1 ते 2 सेकंदासाठी परतून घेऊयात. नंतर त्यात उभी चिरलेली पत्ताकोबी, उभा चिरलेला गाजर, उभी चिरलेली सिमला मिरची टाकून 2 ते 3 सेकंदासाठी परतून घेऊयात. याला आपल्याला जास्त वेळ परतायचं नाहीये, कारण खाताना त्याचा थोडा क्रंच लागला पाहिजे. हाय फ्लेमवरच या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता त्यात आपण 1 चमचा काळी मिरी पावडर, 2 ते 3 चमचे टोमॅटो सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 2 ते 3 चमचे सोया सॉस आणि 3 ते 4 चमचे शेजवान चटणी टाकून 1 ते 2 सेकंदासाठी परतून घेऊया.
सॉसमध्ये या भाज्या परतत असताना त्यात आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे. पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा बासमती तांदूळ मी आधीच इथे शिजवून ठेवला होता, तो आता आपण या पॅनमध्ये टाकून घेऊया आणि सोबतच हे बॉईल केलेले नूडल्सही टाकून घेऊया. आणि आता हे आपल्याला अगदी व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. राईस आणि नूडल्सला व्यवस्थितपणे हे सॉस लागले गेले पाहिजे. हाय फ्लेमवरच हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला रेस्टॉरंटसारखा लुक येण्यासाठी आपण त्यात ऑरेंज फूड कलर थोडं पाण्यात मिक्स करून टाकून घेऊया. पुन्हा एकदा व्यवस्थितपणे हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त रेस्टॉरंटसारखा स्मोकी फ्लेवर राईस आपला इथे तयार झाला आहे. आता आपण त्यात वरून बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून थोडं मिक्स करून घेऊया. अगदी हॉटेलसारखा चमचमीत शेजवान राईस इथे खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.